Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक तीन ऑगस्ट रोजी सायंकाळी साडेसात वाजता सुरगाणा तालुक्यातील चिंचदा गहाले येथील बासष्ट वर्षीय मंगला बागुल ही महिला शेतात डबा घेऊन जात असताना नार नदीला अचानक पूर आल्याने पुराच्या पाण्यात वाहून गेल्याची धक्कादायक घटना घडली आहे. करकरीचा नाल्याला अचानक पूर आल्याने त्यात ही महिला वाहून गेली. रविवार दिनांक चार ऑगस्ट रोजी भवाडा परिसरात नार नदीत सकाळी आठ वाजता तिचा मृतदेह आढळला. सायंकाळपर्यंत पावसाचा जोर कायम असल्याने अंत्यविधी झालेला नव्हता. याबाबत बारे पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तिच्या पश्चात पती, पाच मुले, सुना, नातवंडे असा परिवार आहे. दरम्यान या धक्कादायक घटनेने चिंचदा गहाले परिसरात शोककळा पसरली आहे. म्हणून प्रशासनाने नदी नाल्याच्या ठिकाणी उपाययोजना कराव्यात अशी मागणी होतीये. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.